इदं ज्ञानमुपाश्रित्य मम साधर्म्यमागता सर्गेपि नोपजायन्ते प्रलये न व्यथन्ति च. श्रीमद्भगवद्गीता अध्याय चौदावा. जे माझिया नित्यता तेने नित्य ते पंडुसुता परिपूर्ण पूर्ण. मी जैसा अनंतानंदू जैसाची सत्य सिंधू तैसेची ते भेदू उरेचिना. जे मी जेवढे जैसे तेची ते झाले तैसे घटभंगी घटाकाशे आकाश जेवी. या ज्ञानाचा आश्रय करून माझ्या साधर्म्य प्रत प्राप्त झालेले, माझ्याशी समान धर्म होणारे पुरुष सृष्टी निर्माणकाली जन्म पावत नाहीत किंवा प्रलयकाली मरण दुःख पावत नाहीत. जे माझी या नित्यता तेने नित्य ते पंडुसुता परिपूर्णता माझी याची. अर्जुना, जी माझी नित्यता आहे त्या नित्यतेने पुरुष नित्य आहेत व माझ्या परिपूर्णतेने ते परिपूर्ण आहेत. मी जैसा अत्यानंदू जैसाची सत्यसिंधू तैसेची ते भेदू उरेचिना. मी जसा अमर्याद व अनंत आहे व मी जसा सत्याचा समुद्र आहे तसेच ते आहेत. त्यांच्यात व माझ्यात भेद शिल्लकच राहत नाही. जे मी जेवढे जैसे तेची ते झाले तैसे घटभंगी घटाकाशे आकाशे जेवी. कारण की मी जसा व जेवढा आहे तसेच व तेवढेच ते ज्ञानाच्या योगाने झालेले असतात. कसे तर ज्याप्रमाणे घट फुटल्यावर घटाकाश महाकाश होते. नातरी दीपमुळकी दीपशिखा अनेकी मिनलिया अवलोकी होय जसे, अथवा दिव्याच्या मूळ ज्योतीत दुसऱ्या अनेक ज्योती मिळाल्या असता जसे होते, जशा त्या सर्व ज्योती एकरूप होऊन जातात त्याप्रमाणे समज. अर्जुना, ते परी सरली द्वैताची वारी नांदे नामार्थ एका हारी मी तू विन. अर्जुना, त्याप्रमाणे त्या पुरुषाच्या ठिकाणी द्वैताचा एरझारा संपली व आता तो व मी असे दोघे, देव व भक्त या दोघांच्या नामाचा अर्थ जे स्वरूप त्या स्वरूपाच्या ठिकाणी एका पंक्तीला ऐक्याने मी तू अशा द्वैत भावाशिवाय नांदत आहेत. येणेची पै कारणे जे पहिले सृष्टीचे जुंपणे तेही तया होणे पडेचिना. या कारणामुळे जेव्हा मूळ सृष्टी उत्पन्न होते तेव्हाही त्यास जन्मास यावे लागत नाही.